नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Lokseva mahiti kendra. मित्रांनो, आज दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी nanaji deshmukh कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. आता ज्यांचे अनुदान हे थकीत होते ते अनुदान त्यांना मिळणार आहे. तर हा GR आता आपण सविस्तर बघणार आहोत, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता nanaji deshmukh कृषी संजीवनी प्रकल्पासाठी निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या कृषी प पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याकडून दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता याबाबतची प्रस्तावना आपण सविस्तर बघणार आहोत. हवामान बदलास अतिसंवेदनशील असलेल्या विदर्भ व मराठवाड्यातील चार हजार दोनशे गावे तसेच विदर्भातील पूर्णा नदीच्या खोऱ्यातील खारपन पट्ट्यातील नऊशे बत्तीस गावे अशा एकूण पाच हजार एकशे बेचाळीस गावांमध्ये सहा वर्षे कालावधीत जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने सुमारे चार हजार कोटी अंदाजित खर्चाच्या nanaji deshmukh कृषी संजीवनी प्रकल्प राबविण्यात येत आहे. तसेच दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील सर्व गावांचा समावेश या प्रकल्पामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार प्रकल्पास अठ्याहत्तर कोटी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार आता शासन निर्णय सन दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रकल्प संचालक nanaji deshmukh कृषी संजीवनी प्रकल्प मुंबई यांना राज्य हिश्श्यातून अठ्याहत्तर कोटी फक्त निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या अंतर्गत आता वेतन, दूरध्वनी, वीज व पाणी शुल्क, कंत्राटी सेवा, देशांतर्गत प्रवास खर्च, कार्यालयीन खर्च, भाडेपट्टी व कर, संगणक खर्च, जाहिरात व प्रसिद्धी, व्यावसायिक सेवा, अर्थसहाय्य अशा ठिकाणी हा जो आपला निधी आहे तो खर्च करण्यात येणार आहे. मित्रांनो, या शासनानुसार उपलब्ध करून देण्यात येत असलेल्या अठ्याहत्तर कोटी निधीचे कोषागारातून आहरण व वितरणाकरता प्रकल्प संचालक nanaji deshmukh कृषी संजीवनी प्रकल्पात संवितरणाधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. मित्रांनो, आता यानुसार आपण बघू शकता की हा शासन निर्णय आपण W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन बघू शकतो. मित्रांनो, या अंतर्गत आता अठ्याहत्तर कोटी जे निधी आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.